Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, NSG news मध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या बरोबर आंबेगावचे दोन फकडे रील स्टार म्हणून इथं आलेले आहेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आपला परिचय?
मी अमोल टाके, आंबेगावकर.
मी लक्ष्मण ढोबळे, आंबेगावकर.
आपण रील्स मध्ये कसे उतरलात?
रील्स आम्ही लहानपणापासूनच दोघं कॉमेडी शाळेत असताना आणि आता जरा थोडस उतारवायला लागलोय. तर म्हणलं चला, सगळी गोष्ट काय काहींना प्रत्येकाला काहीतरी व्यसन असतं, म्हणून आम्हाला जरा थोडस कॉमेडी करायचं काहीतरी व्यसन आहे म्हणून सुरुवात केली आणि छान आहे, प्रवास चांगला चाललाय.
सर, आपल्याला रील्स मध्ये अडचणी कोणत्या आल्या बनवताना?
खूप अडचणी आल्या, पण माझा मित्र देवासारखा आहे. जरी अडचणी आल्या असल्या तरी पण आम्ही आर्थिक अडचणी येऊ द्या किंवा कुठली काय अडचणी येऊ द्या, गाडीची येऊ द्या, माझा मित्र आहे ना खूप भारी आहे आणि तो सांगेल ना तसं करतो आम्ही आणि जातो रील्स काढायला.
तुमची एक साडीची रील्स व्हायरल झाली होती. तो या साडीची रील्स तुम्ही बनवत असताना तुम्हाला घरची काय अडचण आली का?
घरचे खूप अडचण आली. माझ्या दोन्ही मुली, एक 13वीला आहे, एक 12वीला आहे. माझी मिसेस पण पण नाही, मला घरची असं काही अडचण केली नाही त्यांनी. ते म्हणले छान आहे, ते हसले मला पाहून आणि खुश झाले. अशी काही अडचण नाही आली कोणाची. मी पाहुण्या रावळ्यांचा विचार केला नाही. आपल्याला जर या क्षेत्रात उतरायचं असेल तर आपण काही विचार न करता उतरले तरच आहे, नाही तर मग लाजल्यानंतर मग नाही होऊ शकत काही. या जीवनात मी यशस्वी होऊ शकत नाही. मला जर यशस्वी व्हायचं असेल तर मी या जगाला लाजलं नाही पाहिजे. लोक काय म्हणतात याच्याकडे नाही विचार करणार. मी स्वतः विचार करतो की आपल्याला पुढे जायचं असेल तर लोक काय म्हणतील याचा नाही विचार करायचा कधी. आम्ही करणार पण नाही, केला पण नाही.
सर, तुमची एक रील्स व्हायरल झाली होती आवाजाची. तो आवाज तुमचा स्वतःचा आहे का तुम्ही तो बनवलेला आहे आवाज?
नाही सर,
ऍक्च्युली स्वतःचा त्याचा आवाज आहे, पण लोकांना वाटतंय की हा डुप्लिकेट आवाज आहे. मला 2-3 कमेंट मी वाचल्या, पण प्रत्येकाला उत्तर देऊ शकत नाही आणि प्रत्येकाला ओरिजिनल आवाज दाखवू शकत नाही. पण तुमच्या या न्यूज तर्फे आपण आवाज प्रत्येकापर्यंत पोहोचू शकतो. हा आमचा आवाज ओरिजिनल आहे. लक्ष्मण सर, चालू आवाज चालू करा.
सर, मला रील्स मध्ये ना खूप जणांनी ट्रोल केलं की तो आवाज डमी केलेला आहे किंवा काय.
मी कमेंट वाचली का तो आवाज तुम्ही डमी केलाय?
नाही, डमी वगैरे नाही केला मी. मी स्वतः ओरिजिनल आवाज काढत होतो. तुम्हाला वाटत असेल तर मी आता काढून दाखवतो. ओके.
ओके.
ठीक आहे सर. सर, आता तुम्ही रील्स बनवता, तुम्हाला कमेंट पण भरपूर येत असेल.
ओके. हो.
कमेंटमध्ये तुम्हाला असं ट्रोल केलेलं आहे का?
एक दोन नाही, इंस्टाला तर आपली फॅमिली सगळी इंस्टाला आपलेच आहे. शक्यतो इंस्टाला कोणी करत नाही, पण आमचा युट्यूबला चॅनल आहे. एक दोन जणांनी केले, पण ते काय आम्ही त्याच्याकडे जास्त लक्ष देत नाही. आलं लक्षात? रामकृष्ण हरी बोलायचं आणि पुढे चालायचं.
पुढे चालायचं.
तुम्ही रील्स बनवत असताना तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट आहे का?
सुरुवातीला तसं पाहिलं तर घरच्यांचं थोडंसं जरा वेगळंच वातावरण होतं. पण ज्यावेळेस घरचे पण जरा थोडेसे हसायला लागले किंवा हसतात, मग त्यात माझी आई असेल, मिसेस असेल, आमचा भाचा असेल, वडील असेल, कुटुंबच आमचं कॉमेडी पहिली गोष्ट.
हॅरेसमेंट करत होते.
आलं लक्षात? आमच्या घरात. मग त्यामुळे ते पण म्हणले की बिंदास.
हो.
आता जे रक्षाबंधनचा जो आमचा व्हिडिओ आहे त्यात साडी वगैरे मेकअप सर्व माझ्या आईनीच केलाय, म्हणजे नाही का लक्ष्मण सरांचा.
हो, हो.
त्याच्यामुळे घरच्यांचा मला तरी सपोर्ट आहे आणि त्याला पण सपोर्ट आहे. आणि आम्ही घरच्यांचा सपोर्ट आहे, बाकीच्यांचा आम्हाला काही देणं घेणं नाही. आलं लक्षात? कोणाचा आम्ही विचार करत नाही कोण काय करतंय. घरचे आणि मालकाचा आमच्या हे ठीक आहे. लक्ष्मण बोला.
हसा आणि हसवत राहा. अमोल सर जसे म्हणतात ना तसं आम्ही जगाला हसवायला निघलेलो आहे.
कसं डॉक्टर म्हणतात.
आणि आमच्या घरचे जर म्हणत असतील ना तर घरच्यांचा पण खूप आहे. आणि आमचा एक डायलॉग खूप प्रसिद्ध झाला आहे सर, कसं डॉक्टर म्हणन तसं. आम्ही आळेफाट्या ठिकाणी गेलो, तिथं सुद्धा आम्हाला आमंत्रित केलं. मंचाला निखिल गाडे सर आहे, त्यांनी आमंत्रित केलं. आम्ही त्यांचे ॲडव्हर्टायझिंग केली, त्यांनी मानधन पण दिलं आम्हाला, विषय तो नाही. पण आम्ही सगळं काय पैशासाठी करत नाही. आम्हाला या जगात जगत असताना ना लोकांना हसवायचे, बस एवढंच.
तुम्ही रील्स बनवला जात असताना तुम्हाला तिथं काही अशी अडचण कधी निर्माण झाली का?
असं काय नाही, आम्ही ठरवून कुठं जात नाही. अमोल सर मला
पहिली गोष्ट रील्स उद्या कुठली बनवायची, कंटेंट काय आहे, हे आमच्या डोक्यात नसतं. सुट्टी आहे. आता मी हॉस्पिटलला काम करतोय, 20 वर्ष झाले. आठवडाभर नाईट असती आणि आठवडाभर डे असती. मग ज्यावेळेस नाईट असेल त्यावेळेस सकाळी सकाळी निघायचं, जे लोकेशन मिळेल तिथं. जे लोकेशन भेटलं की थांबा बा गाडी, थांबा थांबा, आपल्याला इथं हे करायचं, शूट करायचा.
सर
आणि आमचा भाचा सोम तो संध्याकाळी एडिटिंगला, मग आम्ही सगळे एडिटिंग करतो. मग त्यात काय बदल करायचा काय नाही ते गोष्टी चालू आहे. आणि आता काल परवाच आमचं एक शिर्डीला शूटिंग होतं, ते शूट झालंय. 2-3 दिवसात आमचं पडेल लॉन्चिंग. एक गाणं आहे आमचं, गणपती सॉन्ग, 3 गाणी बनवली.
छान गाणे.
चालूच आहे, प्रवास चालू आहे. आणि इथून पुढे आता होईलच छानच, पण आम्ही मातीशी नाळ जोडून ठेवणार.
एखादा आनंद प्रसंग सांगा तुम्ही.
काय झालं सर, आम्ही आता 1-2 दिवसापूर्वी एका शूटला चाललो होतो आणि सर शूटिंगला तर सरांनी बोलावले, पैसेच नव्हते हो.
हो.
माझा एक मित्र आहे, त्याने मला नर्वस झालेलं पाहिलं आणि त्याने मला ₹2000 दिले. ₹2000 दिल्याच्या नंतर मी अमोल सरांना फोन केला, सर उद्याच आपल्याला शूटिंगला जायचं. मला खूप आनंद झाला. शूटिंगला गेल्याच्या नंतर मी शेअर नाही केली कोणाला गोष्ट. त्या मित्रांनी मला 2000 दिले, मग आम्ही गेलो. किती कधी येतात प्रसंग असे, आनंदाचा पण प्रसंग असतो, दुःखाचा पण असतो, पण त्याच्यातून सावरण्याची ताकद देव आम्हाला देतो. त्या मित्रांनी ₹2000 दिले, आम्ही शूट केलं, आलो, खूप छान वाटलं.
तुमचा एखादा प्रसंग सांगा.
आनंदाचं सांगायचं तर आमचा तोच व्हिडिओ नाही का, भरपूर लोक आम्हाला हे नाही का याचा रक्षाबंधनचा व्हिडिओ पाहिला. काही जे महिला होत्या ते भावनिक झाल्या, काही आनंद वाटला. गावात फिरताना पण लोक आता ओळखतात, reel star, reel star, reel star, बस त्यातच आनंद आहे, बाकी काय.
कोणी जर रील स्टार म्हटलं ना की माझ्या मित्राला खूप आनंद होतो. काय झालं, एकदा पारगावच्या शाळेपासून संगमेश्वर विद्यालयापासून चाललो होतो आणि खूप लहान लहान मुली होत्या, साधारणतः 1-1.5 वर्षाच्या, 2 वर्षाच्या, 4 वर्षाच्या मुली होत्या. आणि आम्ही चाललो होतो सहज गावातून असं. तर त्यातली एक मुलगी खूप गोंडस होती, ती अमोल सरांना म्हणते, ओ रील स्टार, म्हणजे मोठ्याने आवाज करून बोलली. मला खूप आनंद झाला. पण सर खूप लाजले. मला काय, मी नंतर विचारलं त्यांना, सर तुम्ही का लाजले? तर म्हटले काय नाही अरे कसं आहे, लहान मुलगी बोलली ना मला थोडं सबर, पण मला आनंद झाला की मी त्याच्या बरोबर असताना, आता आम्ही संगतीच असतो, तो त्याची ड्युटी करतो, मी माझी ड्युटी करतो, पण जो टाइम भेटेल ना तो आम्ही दोघांना एकमेकांना एक्सपेक्ट करतो.
हो.
जे संगती राहतो ना तर लोक आम्हाला आता वेगळ्या नावाने ओळखायला लागले की जोडी, जोडी नावाने.
जोडी. मी जर एकटा दिसलो ना, कुठे जोडी, कुठे जोडी, तो जर एकटा असेल तर कुठे जोडी.
आज लोकांचा पण रिस्पॉन्स चांगला आहे आणि चाललाय प्रवास करत आम्ही.
छान वातावरण चाललेलं आहे. आणि थोड्याच दिवसात आमचा एक शॉर्ट फिल्म येते, आम्ही विकार हाडे.
हो हो.
हा, आम्ही विकार हाडे. तुम्ही हसले, नावाला हसले म्हणल्यानंतर पिक्चर बघितल्यानंतर तुम्हाला लवकरच कळेल आम्ही विकार हाडे कसं.
भिकार आहे डॉक्टर म्हणून तसं.
अजून एक सर, तुम्हाला असं विचारायचं आहे की तुम्ही टक्कल हा कशासाठी ठेवलाय का तुमचा पहिल्यापासून आहे?
सर नाही, ओरिजिनल मला केस नाहीत, मी टोपी यूज करत होतो.
नर्मदेचा गोटा आहे.
आणि त्याच्यानंतर काय झालं, मला थोडेसे माझ्या मित्रांनी म्हटले की तू नको घालू टोपी. मग तेव्हापासून मी काय करतो, माझा हा लुक आहे ना, ते हा माझा चष्मा किंवा हे माझं हा जो लुक आहे ना तो माझ्या जे फॅन आहेत ना त्यांना खूप आवडतो. ते म्हणतात सर तुम्ही टोपी नका घालू, ते असाच लुक त्यांना आवडतो. आणि मग मी तेव्हापासून मी सुरुवात केली, माझा हा चष्मा, माझे लुक खूप लोकांना आवडल्यामुळे मग मी ठेवला. मला पण आवडतो त्या लुकमध्ये राहायला. त्याच्यामुळं काय
तर तुम्ही एखादी कॉमेडी करून दाखवता का आम्हाला?
आता काय काय केली पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे?
थोडक्यात एखादी कॉमेडी वर.
काय मी सांगू शकतोय की मी समजा बघा असं असते, मला जर कोणी नाव विचारलं ना मी सांगतो माझं नाव टिकमचल पावडी मलतागारे, मुक्काम पोस्ट खातला गोदडे, तालुका रात्री उठाडे, जिल्हा कुठे आहे मला तपास नाही, त्याच्यामुळे तुम्हाला तरी काय सांगू शकणार.
तुम्ही सोशल मीडिया सोडून अजून काय करता?
सोशल मीडिया सोडून आता ड्युटीला आहेच हॉस्पिटलमध्ये. बाकीचं जे काही वेळ भेटेल ते गाडी आपली, गाडी धंदा व्यवसाय आहे, तो व्यवसाय करतो. बाकी काय करणार?
सर तुम्ही?
मी कंस्ट्रक्शन लाईनला काम करतो आणि कंस्ट्रक्शन लाईनमधून जे सुट्टी भेटते त्यात आपली शेतीत काम करतो, त्यात मोती कमवतो.
सर तुम्ही आता नवीन रील स्टार जे येणार आहे त्यांना तुम्ही काय आव्हान कराल?
जे या सोशल मीडियावरती येणार आहे त्यांना माझी विनंती आहे की आपण जर सोशल मीडियावरती आलो तर आपण फेमस होतो, लोक आपल्याला ओळखायला सुरुवात करतात आणि त्यातल्या त्यात लोकांनी ओळखलं म्हणजे आपल्याला पण आनंद होतो आणि सगळ्यांनी यावं सोशल मीडियावर अशी माझी विनंती.
सर तुम्ही?
छान आहे सोशल मीडिया, छान आहे. काही लोक अशी आहे की नावं पण ठेवतात, काही चांगली पण बोलतात, पण जी चांगली आहे ती नावं ठेवतात त्यांना कोणाला काही वाईट बोलायचं नाही, काही नाही.
ट्रोल पण करतात.
आपलं रामकृष्ण बोलायचं आणि पुढे चालायचं. तुम्हाला जे आवडतंय ते तुम्ही करा, इतरांना लोकांचा विचार करू नका.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.